न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
ख्वाजा बदरुद्दीन चिश्ती दर्गा उर्स.
पहा सविस्तर रिपोर्ट कायदा न्यूजमध्ये.
हा जो उर्स आहे आपल्या परंडा ऐतिहासिक शहरामध्ये, कारण परंडा हे ऐतिहासिक शहर आहे आणि त्या उर्स कमिटीच्या, शांतता कमिटीच्या किंवा नियोजन कमिटीच्या बैठकीमध्ये आज आपण PI साहेब यांच्या नेतृत्वाखाली परंडा शहरामध्ये या बैठकीचं नियोजन केलेलं आहे. या बैठकीसाठी परंडा शहरातील आणि परंडा तालुक्यातील बरेचसे नागरिक, सर्व जाती धर्माचे नागरिक उपस्थित आहेत. मंचावर उपस्थित उर्स कमिटीचे अध्यक्ष, त्यानंतर आपले बापू बनसोडे साहेब, राहुल बनसोडे साहेब, तुटके साहेब, नगर परिषदचे शेख साहेब, तसेच महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीचे जाधव साहेब हजर आहेत. या कमिटीची जी बैठक आहे किंवा आपल्या परंडा शहरामध्ये दिनांक 8/1/2025 ते 12/1/2025 या कालावधीमध्ये हा जो सुफी संतांचा जो दर्गा आहे त्या ठिकाणी जो हा उर्स अशा प्रकारचा जो उत्सव आहे आपल्या प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे आपण साजरा करत असतो आणि हा शांततेत पार पडावा याच्यासाठी आपण शांतता कमिटीची बैठक घेत असतो. या बैठकीची प्रस्तावना मुजावर साहेब यांनी सुरुवातीलाच केलेली आहे आणि या बैठकीची प्रस्तावना करत असताना प्रशासनाकडून, पोलीस प्रशासनाकडून, नगरपालिका प्रशासनाकडून किंवा विद्युत प्रशासन
पार्किंगचा कसलाही खोळंबा निर्माण होणार नाही. MSCBकडून आपण एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे की पूर्ण वेळ त्या ठिकाणी त्यांचा प्रतिनिधी उपलब्ध राहावा, जेणेकरून MSCBच्या संदर्भात कसलीही समस्या निर्माण झाली तर ती वेळेत सोडविता येईल. तर त्या अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेब पत्रव्यवहार करतील. मी देखील माझ्याकडून संबंधित विभागाशी पत्रव्यवहार करणार आहे आणि ते राहतील. नगरपालिकेकडून दररोज पाणी पुरवठा व्हावा अशी एक अपेक्षा तुम्ही व्यक्त केलेली आहे. परंड्यातील आजूबाजूचे लोक भरपूर मोठ्या संख्येने परंड्यात या कालावधीमध्ये येणार आहेत. बाहेरगावी राहण्यासाठी गेलेले बरेचसे लोक आहेत आपल्या इथे, जे की विशेष करून उर्स साजरा करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. त्याच्यामुळे पाण्याची जी गरज आहे याच्या प्रमाणात वाढ होणार आहे. त्या अनुषंगाने नगरपालिकेने या ठिकाणी जे 3 दिवसाला एकदा पाणी सोडतात त्याचं दररोज सोडावे अशी एक आपण अपेक्षा व्यक्त केलेली आहे. त्या बाबतीत देखील माननीय तहसीलदार साहेबांनी मी देखील संबंधित विभागाशी पत्रव्यवहार करणार आहे. मैदान जे आहे, ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहेत, कलगीतुऱ्याचा कार्यक्रम आहे, गझल, शायरी, सर्वच कार्यक्रम जे आहेत त्या ठिकाणचं मैदानी थोडंसं व्यवस्थित करून घेण्यात यावं अशी एक अपेक्षा आपण व्यक्त केली आहे. तसेच गावाचं परंडाचं देखील सुशोभीकरण करण्यात यावं अशी एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे. त्या बाबतीत देखील संबंधित विभागाशी आपण पत्रव्यवहार करूया. शासकीय रुग्णालयाच्या वतीने पूर्णवेळ सेवा उपलब्ध राहावी अशी एक आपण अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आत्ताच मी येण्यापूर्वी कुलकर्णी साहेबांशी माझं बोलणं झालं. थोडंसं एक तातडीचं काम त्यांचं आल्यामुळं ते येऊ शकले नाहीत, पण त्यांनी मला सांगितलेलं आहे की सर, माझ्याकडून ज्या ज्या अपेक्षा व्यक्त करण्यात येतील माझ्या विभागाकडून त्या मी 100% पूर्ण करेन. आपण फक्त लिहून नोंद घेऊन मला लिखित स्वरूपात कळवा सर, मी करून घेतो असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. त्यामुळे मी त्यांच्या वतीने सांगतो की जी आपण अपेक्षा व्यक्त केलेली आहे पूर्ण वेळ सेवा उपलब्ध राहावी वैद्यकीय, ती निश्चितच पूर्ण केल्या जाईल. अग्निशामक दलाबद्दल आपण सांगितलेलं आहे की मागच्या वेळेस काहीतरी एक समस्या त्या ठिकाणी निर्माण झाली होती, तर त्याबद्दल मी नगरपालिकेच्या मुख्य कार्यकारी मॅडमसोबत मी चर्चा करतो. मी आहे, तहसीलदार साहेब आहेत, यांचं देखील मार्गदर्शन राहीलच आणि आपण जो अपेक्षा व्यक्त केलेली ती निश्चितच पूर्ण करण्यात येईल. दर्ग्याजवळील पाणी टाकी स्वच्छता ही एक महत्त्वाचा मुद्दा आपण सगळ्यांनी मांडलेला आहे या ठिकाणी. अनेक दिवसांपासून या पाण्याच्या टाक्यांची स्वच्छता झालेली नाही असं आपलं म्हणणं आहे आणि हे म्हणणं देखील खरं आहे की या उर्सकरिता आजूबाजूचे गावं तर भरपूर येत असतात, भरपूर लोक आपल्याकडे जे भाविक आहेत ते येत असतात आणि मग अशा वेळेस जर त्यांनी इथलं पाणी पिलं आणि ते जर संसर्ग असेल, त्याला काही कंटॅमिनेटेड असेल तर निश्चितच त्याच्यामुळे संसर्ग होऊ शकतो. तर तो टाळण्यासाठी आपण त्या जो सोर्स आहे पाण्याचा, जो स्रोत आहे किंवा ज्या ठिकाणी आपण साठवून ठेवतो पाण्याच्या टाकीमध्ये, त्याचं आपण निश्चितच त्या ठिकाणी स्वच्छता करून घेतली पाहिजे. त्याबद्दल आम्ही संबंधित विभागाशी पत्रव्यवहार करणार आहोत. घोडा जेव्हा उर्स आपला मिरवणुकीचा शेवटचा टप्पा असतो, घोडा आपल्या दर्ग्यापर्यंत पोहोचतो आणि त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात भाविक जे एकत्र आलेले असतात आणि त्या ठिकाणी फार मोठी जबाबदारी आमच्यावर असते, पोलीस प्रशासनावर, की त्या ठिकाणी व्यवस्थितपणे तो घोडा दर्ग्यामध्ये जाईल आणि कसल्याही प्रकारची चेंगराचेंगरी त्या ठिकाणी निर्माण होणार नाही. मागच्या वर्षीचा अनुभव माझ्या पाठीशी आहेच आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य देखील आहे, तर निश्चितच आपण व्यवस्थितपणे आणखीन त्याच्यामध्ये काय सुधारणा करता येतील ते बघूया आणि त्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी नियोजन करून निर्विघ्न तो देखील पार्ट आपण पार पाडूया. बँडला आपण सांगितलेलं आहे की परवानगी दिलेली नाही, तरी जर कुणी स्वतःहून बँड लावत असेल तर त्याची सर्वतोपरी जबाबदारी संबंधितावर राहील. तर त्या अनुषंगाने आम्ही देखील ज्या सूचना आहेत आमच्या निर्गमित करू. उर्सच्या मध्यभागी मंच असतो असं तुम्ही सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने पोलीस उपलब्ध असावेत, जेणेकरून कोणत्याही क्षणी कोणतीही गरज पोलीस प्रशासनाची लागली तर त्या ठिकाणी आपण त्यांना योग्य वेळी आणि वेळेत सुविधा उपलब्ध करून देऊ शकू. या ठिकाणी एक छोटीशी माझी अपेक्षा पोलीस विभागाकडून ही आहे की एक लाऊडस्पीकरचा आपण त्या ठिकाणी व्यवस्था करूया, जेणेकरून आपणाला त्या ठिकाणी ज्या सूचना आहेत पोलीस विभागाच्या वतीने, जसं की वारंवार जर आपण जनतेला सांगितलं की खिसे कापूनपासून सावध राहा किंवा कुणाला कसलीही समस्या असेल, कोणता मोबाईल त्यांना सापडलेला आहे, लहान मुलगा सापडलेला आहे किंवा एखादी वस्तू सापडलेली आहे अनअटेंडेड, तर ती पोलीस विभागाकडे ते वेळेत येऊन त्या ठिकाणी देऊ शकतील. त्याबद्दल आपणाला थोडंसं सूचना देण्यासाठी एक त्या ठिकाणी आपण ही व्यवस्था करून घेऊया, ज्याला आपण मास ॲड्रेस सिस्टीम म्हणतो आपण. ठीक आहे. आणखीन दर्ग्यावरील DP, Jadhav साहेब तुमच्याशी संबंधित आहे. दर्ग्यावरील DPवर अतिरिक्त भार येणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. ही एक अपेक्षा आपण व्यक्त केलेली आहे. माननीय तहसीलदार साहेब आणि आम्ही दोघं देखील त्याच्यामध्ये संबंधित विभागाशी पत्रव्यवहार करू. आणि बापूने एक फार चांगला आणि महत्त्वाचा मुद्दा शेवटी उपस्थित केला होता, जो की CCTVच्या संदर्भात आहे. तर निश्चितच आता सगळ्या भागावर तर शक्य नाही ते, पण ज्या ज्या ठिकाणी महत्त्वाचे जे क्रुशल पॉईंट्स आहेत त्या ठिकाणी आपण प्रयत्न करूया की त्या ठिकाणी आपण CCTV भाडेतत्वावर घेता येतील का आणि त्याचे किती किराया होईल, जर मग बजेटमध्ये बसत असतील तर बापू कमिटीला आपण विनंती करून त्या गोष्टी करून घेऊया.
चालेल सर, ते चालेल.
भाडेतत्वावर देणारे लोक आहेत उपलब्ध. ठीक. तर ह्या अपेक्षा आपण व्यक्त केल्या होत्या. मला वाटतं ज्या आपण अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत सगळ्या माझ्याकडून या ठिकाणी.
प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, KAYDA NEWS, परंडा.